AWAZ baglancha.
Baglan तालुक्यातील ठेंगोडा येथील बर्डी शिवारात रामराव मोगरे यांचा विजेचा शॉक लागून मृत्यू झाला होता. त्यांच्या मृत्यूला कारणीभूत ठरलेल्या शेजारील शेतकरी रोहिदास विठ्ठल अहिरे राहणार ठेंगोडा याच्यावर सायंकाळी सटाणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. ठेंगोडा येथील बर्डी शिवारात रामराव ओमकार मोगरे व रोहिदास विठ्ठल अहिरे या दोघं शेतकऱ्यांची शेतजमीन जवळजवळ असल्यानं अहिरे यांनी आपल्या विहिरीसाठी विद्युत प्रवाह मिळावा यासाठी रामराव मोगरे यांच्या शेताजवळील पोलावरून हवेतून वायर टाकून पाण्याचा उपसा अहिरे करत होते. मोगरे यांनी सदरची वायर संदर्भात पर्यायी व्यवस्था करून घेण्याबाबत सांगूनही अहिरे यांनी त्यांच्या बोलण्याकडे सातत्यानं दुर्लक्ष केले. रविवार दिनांक 15 जून रोजी रामराव मोगरे पत्नी व मुलासह शेतात मका पेरणी करत असताना पोलावरची वायर तुटून मोगरे यांच्या शेतात पडली होती. पेरणीचं काम सुरू असताना रामराव मोगरे यांना विजेचा शॉक लागून त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती वीज वितरण कंपनी व पोलिसांना कळवूनही कोणतीही दखल घेतली नसल्याचा आरोप मोगरे कुटुंबियांनी केला आहे. शेतकरी मित्र बिंदुशेठ शर्मा यांनी मोगरे कुटुंबीय व परिसरातील शेतकऱ्यांसह तहसील कार्यालयात जाऊन नायब तहसीलदार व पोलीस स्टेशनला घडलेली हकीकत सांगून कारवाई करण्यासाठी निवेदन सादर केल्यानं सायंकाळी उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सटाणा पोलीस करत आहेत.